कारण ते दाखवायला इडून सुरुवात आहे, जे आहे ते मोकळे माझ्याला काम.
हाय असंच घेईल ना, हाय असंच.
असं या असेल की यहाँ तक निकलेगा गॅरंटी के साथ.
गॅरंटी के साथ खाली होगा ये.
हा, लावा अडीच रुपये.
नहीं लगेगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, दुपारचे वाजले जवळपास आता चार आणि आपण आज pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती दोन लाईनीची आवक आहे. बाजारभाव परिस्थिती आता आपण पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घेणार आहे मित्रांनो. पण बाजारभाव परिस्थिती सरासरी आत्ताची किती आहे ते तुम्हाला मंडी बघून बघायलाच मिळेल. तर मंडीची परिस्थिती बघू शकता आत्ताची लाईव्ह. आणि बाजारभाव मित्रांनो, लोकल गुवाहाटी एक्सपोर्टचे, सुपर शाहूचे, लोकल मीडियम शाहूचे काय बाजारभाव आहे ते पण आपण घेतले. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक क्वालिटीचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर आजचे बाजारभाव जाणून घ्या. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघता पण लाईक नाही करते तेवढे एक लाईक करत जा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, शेतकऱ्यांशी पण चर्चा केलेली आहे आपण. अजून किती दिवस प्लॉट चालणार आहे, नवीन प्लॉट कसे, पाऊस भरपूर प्रमाणात होऊ राहिला बाकी ठिकाणी, बघूया काय परिस्थिती, शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. एकशे आठ
एकशे आठ आणि सगळंच त्याच भाव.
सगळंच त्याच भावात.
क्या भाव लेंगे मंडी?
नाही, दोन रुपयांना लय वेळचं मागू राहिलं, कारण ते दाखवायला इडून सुरुवात आहे, जे आहे ते मोकळे माझ्याला काम.
दोन रुपये. हाय असंच घेईल ना, हाय असंच.
असं या असेल की यहाँ तक निकलेगा गॅरंटी के साथ.
गॅरंटी के साथ खाली होगा ये.
हा, लावा अडीच रुपये.
नहीं लगेगा. अढ़ाई रुपये वाले,
तू क्यों भाग रहा है? तू तो डर जाता है यार.
नाम ही क्या करें फिर?
हाँ?
<laughs>
अढ़ाई रुपये का बाजार ही नहीं तो कहाँ से लगेगा?
काय मंडी परिस्थिती काय
डेढ़ सौ रुपये का माल है तो मांग रहे ढाई सौ रुपये.
हाँ? अरे इन्होंने दो सौ रुपये किया ना यार, यही माल
कौन सा? वो कौन लेता? पन्नास रुपये कम करता गाना जाके.
कौन सा?
हाँ.
वो वो नहीं करते काम.
हाँ, नहीं करते कम.
या किती आहे?
हाँ? या जेव्हा या तीस सोडून बाकी त्याच्यावरती त्या सगळं एकच आहे.
चला चला.
अडीच रुपये लावा लगेच सुट होतं तिकडे दहा वीस रुपये.
काय सेट मंडी परिस्थिती काय सुधरेल का नाही पुढे काही का हो?
हा का बरं?
शक्यता कमी आहे आता. सगळीकडे माल चालू झाले आता.
माल नाही हो, दिवाळीमुळे
लोकल मंड्या चालू झाल्या
लोकल माल नाही हो, सगळे एम पी चालू झाली, तुमचा गिरणारा चालू आहे, पांडुर्ली चालू आहे, सगळं.
थोडा रिवर्स असं वाटत. गिरणारच नाही माल नाही एवढा चालू वर्ष.
मग बरेच माल आता तिथं पावणे दोन दोन रुपये चालू आहे आता
नाही नाही मान्य आहे, पण मग नाही चालू वर्ष माल नाही,
वन तीन रुपये आहे.
गिरणारा. पावणे दोनशे दोनशे रुपये चालू आहे आता गिरणारा.
चालू वर्ष माल नाही एवढा.
आता फोन आला.
त्याच्यामुळे उठाव कमी मालाला भाऊ.
हा, तिथं नवे माल आहे, इथं जुने पडले.
का दिवाळीचा दिवाळीचा काही फरक आहे?
नाही, दिवाळीचं
कारण मुंबई सारख्या जे बाई लोक विकतात ते मुंबईला गे घरी गेले, काट्यावाले नाही हो, असं आहे काही तर म्हणणं हात विकलेला माणसं नाही माल गेला तर हे खरं आहे का खोटं आहे?
भरपूर माल आहे ना हो. माल चारी बाजूने जाऊ राहिला, चारी बाजूने माल झाले ना आता. तसं नाही, चारी बाजूने माल पोचू राहिले ना.
नाही नाही मान्य आहे, पण जो तिकडे काट्यावर विकणारा माणूस नाही असं ऐकलं मी, खरं आहे का ते?
कुठं जाणार? दिवाळी तिथं साजरी करणार.
कुठं का होईना. हा कोणत्या सिटीत? एकशे आठ
एकशे आठ
एकशे आठ वर ती आर्यमान आहे.
गाव कोणतं आपलं?
मोडी.
मोवाडी. ठीक. प्लॉट आवरत आले, पैसे झाले का मग यावर्षी? परवडले का टमाटे तुम्हाला?
पहिल्या प्लॉटमध्ये झाले पैसे.
पहिले झाले, नंतरचे?
पहिल्या प्लॉट दुसऱ्या दोनशेच्या आतमध्ये नाही विकला अजून दुस- दुसरा प्लॉट.
दुसरा कोणती व्हरायटी होती आपली?
हा, आर्यमानच होत.
अरे मान.
आर्यमान.
ठीक आहे. काय परिस्थिती वाटते आजची? काय मागितलं?
आज काय मागितलं? एकशे साठ सत्तर दोनशेच्या आतमध्ये आवरत आले.
एकशे साठ ते सत्तर. आवरत आले का आता हे प्लॉट? अजून किती कुठे होतील ते?
दोन दोन तीन कुठे होते.
ठीक आहे, दोन ते तीन. गाव कोणतं आपलं?
दोन.
दोन गावात. ग्राफ्टिंग होता का साधं होता?
नाही, साधा वा.
साधे प्लॉट. अजून नंतर काही लागवड एक परत चालू होणार आहे?
नाही, आता नाही लागवड. आता आवरल्याच्या नंतर पंचमीच्या राहत होत्या गावामध्ये दोन चार लागवड, त्या पण नाही.
हा ना, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
घेऊन टाका मोसम मोसम मध्ये. कुठला माल दादा आपला?
कुंभारी.
कुंभारी.
कितनी जाली है भाई? ये कितनी है, कितनी
हाँ, ये जाली.
हो रही है
पचास साठ हो गए.
भाव?
हाँ बताओ.
बोलो, तुम बोलो.
अरे मालक.
लगाओ दो सौ रुपये.
और इसका इसका बोल लो इसका.
इसका दोनों को सर लाट, दोनों लाट में लगाओ, चलो दो सौ रुपये.
दोनों लाट में लगा.
लाट में खाली होंगे पक्के एक सौ साठ रुपए पक्के वाले.
हाँ, दो सौ रुपये लगाओ.
माल बारीक है, मीडियम माल दो सौ में मीडियम माल.
वो तो बड़ा है ना फिर.
काय किधर यूट्यूब पे?
ते नौ बड़ा दे रहे हैं.
बड़ा छोटा के जब आगे मार्केट ना तो उसके हिसाब से खरीदेंगे ना भैया.
हाँ, फिर तुम क्या लाट में क्या लगाओगे?
आगे भी माल लेंगे अभी चार सौ रुपये के माल एक सौ साठ रुपये.
लाट में बोलो.
अरे एक सौ इकहत्तर ने बड़े वो तो गाड़ी बैठ रहा है.
तो अपनी जितनी कैपेसिटी उसके हिसाब से माल ले रहे हैं भैया.
क्या मंडी
तू ये चालीस, ये चालीस लेगा तू? ये चालीस बोल.
दोनों का बोले हैं मैंने, सर लाट के बोले हैं.
लाट में बोल रहे.
एक सौ साठ
मग लाट मध्ये लाव दोनशे अकरा लागा लाट मध्ये.
एक सौ मोटा माल जा रहा है दो सौ रुपये, दो सौ अस्सी
हा हा मग जाऊ दे ना मग दोनशे लाव, दोनशे लाव.
माल के हिसाब से लगाया मैंने. मोटे माल खाली हो रहा है बाबू दो सौ रुपये में.
मग आता काय बोलू,
मंडी काय मंडी सुधरेल का नाही काही भाऊ का?
बांगला चालू झाला त्याचं काही आहे का नाही?
मंडी कहाँ सुधरने में आ रही है, आगे माल बिक नहीं रहा है. और अभी तुम्हारा गिरनारा भी चालू है, पांडोली भी चालू है.
गेले आता मारली.
कल भी पांडोली में एक सौ साठ सत्तर रुपए के माल डाले हैं.
पांढुर्ली मार्केट में
हाँ,
फिर यही रहेगी मंडी ऐसा?
लासलगांव भी मंडी अभी यही रहेगी.
जाली पलटी.
थोड़ा सुधरना तो यार.
बगला भी तुम्हारा इसमें अच्छा चालू नहीं है.
बर, काय भाऊ मागितलं शाहूला आणि आर्यमानला?
मागितली आता तीनशे एक पर्यंत.
हा शाहू का?
हा शाहू याला एकशे एक्क्याऐंशी केले.
आणि याला एकशे एक्क्याऐंशी. शा आर्यमानच आहे ना का एकशे आठ?
नाही, एकशे आठ आहे.
आणि किती प्लॉ खोडे चालू आहे आता शाहूचे?
हा शाहूचा आठवा नववा पुढा आहे.
बरं, तुमची काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे शाहू आज?
साडेतीनशे सरासरी मागच्या वेळेस साडेतीनशे द्यायला.
काल परवा काय गेले होते? साडेतीनशे दिले होते का? ठीक आहे, मीडियम माल ना असं.
हा सगळा असंच शाहूची गोल्टी जाते एकशे दहा एकशे पंधरा
गुलटी काय भाव जाते हो शाहूची? ठीक आहे, चालेल.
तीस.
चलो.
लावा चारशे.
तीनशे रुपये खाली होने वाला.
चलो सेठ बाबू खाली होने वाला मीडियम माल है बेटा, माल के पैसे होते हैं। चार सौ है, तीन सौ इक्कीस की पक्की पट्टी ब्रो, इक्कीस
तीनशे एकसष्ट. तीनशे एकसष्ट. तीनशे
तीनशे एकवीस
तीनशे एकावन्न द्या.
माल के पैसे होते हैं बेटा, बोलो ना माल के पैसे होते हैं तुम्हारे माल
शाहू देसी तीनशे एकवीस पर्यंत शेवट.
तीनशे एक.
मित्रांनो, माल सुपर क्वालिटी, नवीन माल आहे, क्वालिटी बघू शकता मालाची, भाऊचा माल आहे. काय भाव मागितला दादा आज?
आज मागितलं आहे तीनशे सव्वा तीनशे गुवाहाटी बांगलाचा रेट आहे.
तीनशे ते सव्वा तीनशे गुवाहाटी ते बांगलाचे रेट आहे. ठीक आहे. आणि तुमची काय अपेक्षा, काय रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे?
तीनशे तीनशे अकराने खाली झाला पाहिजे.
नवीन माल आहे ना सगळा आपला?
नवीन माल आहे, तिसरा चौथा खुडा आहे.
ठीक आहे, ओके. आणि व्हरायटी कोणती आपली?
व्हरायटी आर्यमान
बोला आता.
एकावन्न आहे आणि सत्तेचाळीस दोन नंबरचा आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, एक म्हणजे आपण आपल्या सेवेसाठी आपल्या सेवेसाठी एक कोकणगाव फाट्यावर हॉटेल भन्नाट म्हणून एक आपली ब्रांच चालू केली. तर आपण एक शेतकरी पुत्र म्हणून आपण सर्वांचा सपोर्ट आम्हाला हवा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. एकदा आवश्यक तुम्ही हॉटेल भन्नाटला भेट द्या.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण ना?
व्हेज नॉनव्हेज बैठक, त्याच्यानंतर तुमचा सेवा वाढदिवस असेल, डोळे जेवण असेल, सेवापूर्ती सोहळा असेल, तर सगळ्या प्रकारची आपण व्यवस्था तिथे केलेली.
ठीक आहे,
सुसज्ज पार्किंगची व्यवस्था आहे आपल्या इथे कोकणगाव फाटा बोरसे ॲग्रोच्या समोर.
बरं. कोकणगाव फाट्यावरती. ओके, चालेल. शेतकरी मित्रांनो, एकदा नक्की भेट द्या, व्यवस्था चांगली आहे आणि माणूस पण चांगला आहे, मराठी माणूस आहे. धन्यवाद. Okay, thank you.
तीनशे रुपये मागू राहिले काय?
दीडशे रुपये, दीडशे रुपयांनी दोन्ही पण का वेगळा मागितलं मोठा?
मग वेगळा वेगळा.
बरं, तुमची काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे आज?
काय भाऊ, आ, दोनशे असं काहीतरी गेलं तर तिथं जाऊन खाली.
दोनशे प्लस तरी जायला पाहिजे भाऊ, तेव्हा काहीतरी.
हा, खाली व्हायला पाहिजे मग. हा, खाली तर व्हायला पाहिजे.
आणि प्लॉट कसं काय आता सध्या?
प्लॉट चांगला आहे अजून.
अजून चांगले प्लॉट आहे.
हा, अरे मन आता याच्यावाले बा- हाय बा, आता मिडियमच झाला, याचा काही विषय नाही.
व्हरायटी कोणती आपली? अरे मानवर आहे. ठीक, बरं. पण चांगल्या मालाला तरी रेट, चांगल्या मालाला रेट तरी भेटायला पाहिजे भाऊ.
पण हा प- याला चांगली पत्ती आहे ना. हा हा, यालाही चांगली पत्ती आहे ना अजून.
बरं, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
हे मला ते.
लोकलला मागितलाच नाही आज. ठीक आहे. कुठला माल आहे आपला?
लोखंडेवाडी.
लोखंडवाडी. प्लॉट आवरत आले ना?
हो.
ठीक आहे, चालेल. नंतरच्या काही लागवडी परत आपल्याकडे, आपल्याकडे लागवडी परत काही?
हा? लागवडी नाही आमच्याकडे,
काय वाटतं या वर्षी टमाटे पीक परवडलं का तुम्हाला यावर्षी?
काहीच नाही.
काहीच तोट्यात गंमत आहे सगळी.
तोटा तोट्यात गंमत आहे. चढ उतार सारखे आहे त्याला, खर्च भरपूर आहे.
बरोबर. चढ उतार म्हणजे काय पन्नास शंभरने थोडंफार गेलं का?
काहीच नाही. व्यापारी काय तुम्हाला हा म्हणत्या, आम्हाला हा म्हणत्या, आज वाढल उद्या वाढल, त्या अपेक्षानं पावडरी मारल्या एक एक महिन्यापासून, दसऱ्यापासून जवळजवळ.
बरं बरं. हा, एक एक महिन्यापासून जवळपास दसऱ्यापासून उद्या वाढेल परवा वाढेल, पण काही अजून हेच नाही झालं, हालचालच नाही मार्केट.
हा, काय अजून हो,
ठीक आहे, चालेल, चला. प्लॉट आवरले पण भाव नाही वाढला.
भाव नाही वाढला इकडे फिरून.
बर, बरोबर. व्हरायटी आर्यमान एकशे आठ.
हा, एक आपलं ही एकशे आठ.
काय भाव मागितलं आज?
मागा त्या दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, तीनशे.
हाँ, कितनी है?
हा, तीनशे मागा त्या, दीड उद्या पन्नास कमी करतील.
बांगलाच्या असेल तर गुवाहाटी बांगला.
हा हा,
आपलं कौन सा लोकल है क्या?
लोकल आहे.
लोकल की क्या मंडी है आज तुम्हारी? कितना?
दो सौ, सव्वा दोनशे.
सव्वा दो सौ.
ते पंचवीसशे. हेच पंचवीसशे ना. तीनशे रुपये.
किती होऊया?
बोला.
असा निघेल का माल?
हा, असं नाही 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 असं.
याच्यापेक्षा बारीक निघेल? निघेल ना असा? किती कॅरेट आहे?
ते पंचवीस.
काय लिहू?
तीनशे रुपये.
द्यायचा
तुमच्याकडं
ऐंशी लिहू का? पक्की खाली व्हायची.
खाली व्हायचे.
माल मीडियम निघाल तर परत द्याल.
हा, नाही नाही, मॅडम नाही. हे कोकण बाजू फिरायचं का?
हां हां, चला बस, चला चला ना, बस चला ना मग, चला ठेवा, चला यांना घ्या वाटलं,
आखी गाडी खाली तुम्हाला संग यायला लागेल. हा, काय कोकण खाली व्हायचं, मागं फिरायचं. हा,
दोनशे ऐंशी रुपये. बर,
चला.
काही नाही.
गुवाहाटी ना
किलो वजन दहा कमी नाही ना.
आता येऊ राहिलो ना.
येऊ राहील ते खाली करते.
नाही, तुम्ही आता धान्य म्हणजे आता बरोबर आहे ना.
हा बरोबर. <laughs> बर बर
मी म्हणतो काय, एक खरेच मागं फिरायचं खाली होतं का हो?
हा चला
बरोबर.
असं.
चला, ठेवत्या काय मग?
मग आता पाहू आता, मग आता ते पुढे वर चढेल आपण, ते खाली उतरून द्या ना.
चला ना मग. कधी उतरायचे ते?
उतरून दिलं आता.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. दोन लाईनीची आवक आहे, आवक मापात आहे मित्रांनो. वाजले चार, पण परिस्थिती मित्रांनो बाजारभाव परिस्थिती काही एवढी सुधारलेली आपल्याला दिसली नाही. बाजारभाव परिस्थिती चालू आहे जवळपास शंभर ते सव्वाशे रुपयेपासून तर दोनशे ते सव्वा दोनशे अडीचशे रुपयेपर्यंत गुवाहाटी आणि तीनशे एकच्या पावत्या ज्या आहेत त्या बांगलाच्या देऊ राहिले. मग तिथे जाऊन जवळपास अडीचशे, दोनशे चाळीस, दोनशे एकसष्ट अशा पद्धतीनेच खाली होतील. बांगलाची सुपर क्वालिटी माल मित्रांनो, आणि लोकल माल आहे ते दोनशे सव्वा दोनशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी म्हणजे गुवाहाटी टाईपचे माल. त्याच्यापेक्षा लोकल आहे ते दोनशे आत दोनशेच्या आतच आहे मित्रांनो. तुमच्याकडील टोमॅटोची बाजारभाव परिस्थिती काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करा. आता सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता.